नमस्कार, मी तुमची host OldiGoldi from simple cooking. आजची आपली रेसिपी परत संध्याकाळच्या जेवणाचीच आहे. आज मी जिरा मटर राईस, त्यानंतर चण्याच्या डाळीच्या कटाचं रसम आणि DalParatha असं दाखवणार आहे. तर चला मग आपण साहित्य पाहूया. मला जे व्हेज रसम करायचं आहे त्यासाठी मी या भाज्या त्यात टाकणार आहे. हा कांदा, हे मक्याचे दाणे. आता मी ही पूर्ण तुम्हाला भाजीची रेसिपी दाखवली आहे, कारण की व्हेज आपण रसम करणार आहोत. तर हे मक्याचे दाणे, जिरा आणि मटर राईससाठी हा मटर, हा टोमॅटो रसमला फोडणी देण्यासाठी कांदा, पातीचा कांदा, कोथिंबीर. आणि मी काही भाज्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. त्या भाज्या या आहेत बीन, गाजर आणि फ्लावर या भाज्या मी घेतलेल्या आहेत. रसम आपण नंतर करणार आहोत. आपण आधी भात करून घेऊया. भातासाठी मी हे तांदूळ धुवून अर्धा तास आधी भिजत घातलेले आहेत. तर हे तांदूळ घेतले मी आता, आणि आता आपण भात करून घेऊ. त्यासाठी मी कुकर ठेवला आहे गॅसवर आणि त्याच्यावर आपण आता एक चमचा तूप टाकून घेऊ, कारण आपल्याला मोकळा भात करायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला तूप लागणार आहे, म्हणून मी हे तूप घेतलं आहे. आता आपण बस गॅस लावूया मी आणि आपल्या राईसला सुरुवात करूया. मला लायटर सापडला नाही म्हणून वेळ लागला. आता हे तूप तापलं की आपण यामध्ये जिरं घालणार आहोत, कारण आपण जिरा आणि मटरचा राईस करणार आहोत, त्यामुळे आपण याच्यामध्ये भरपूर जिरं घालणार आहोत. हे तूप तापल्यावर जिरं घालूया. जिरं फुटलं की मग आपण हा जो मटर आहे हा मटर आपण यामध्ये घालणार आहोत. आता मी जवळपास याच्यामध्ये 1, 2 आणि हे 2.5, म्हणजे हा चमचा बघा माझा किती छोटा आहे, त्या चमच्याच्या हिशोबाने मी याच्यामध्ये जिरं घातलं आहे. हे जिरं फुटू देते आणि हा थोडासा मटर मी त्यामध्ये घालणार आहे. आता हा मटर आपण याच्यामध्ये घालून घेऊया.
मटरचे दाणे उडतील म्हणून त्याच्यावर झाकण ठेवलं आहे. आणि यामध्येच आपण आता थोडंसं हिंग, आपल्याला भात पांढरा करायचा आहे त्यामुळे त्याच्यात हळद टाकायची आपल्याला गरज नाही. आणि आपण आता हा राईस घालणार आहोत. याला थोडंसं आपण परतून घेऊया. यातलं पाणी सगळं जाऊन देत तोपर्यंत हा 20% शिजतोच शिजतो, कारण भात तांदूळ पण आपला असा पिजरट झालेला आहे. तर आता हा झाला की यामध्ये मी पाणी टाकते. ॲक्च्युली हा जो माझा कप आहे या कपानं मी 3 कप हे तांदूळ घेतले होते आणि भिजत घातले होते आणि तेच मी तुम्हाला दाखवले. यात थोडं मटरचं पाणी पडलेलं आहे. तर बस झालं. आता हा थोडासा वाफला, आपण यामध्ये मीठ पण टाकलं आहे. आपला मटर राईस आता व्यवस्थित तयार होईल. हा तयार झाल्यानंतर मग आपण याच्यावरती कोथिंबीर घालणार आहोत. आता मी यामध्ये पाणी घालून घेते अंदाजाने. आता याच्यानंतर आपण सूपला फोडणी देणार आहोत आणि सूप करून घेणार आहोत. मी हे जवळपास 2-2.5 कपच पाणी घातलं आहे याच्यात. गॅस बंद करते, कमी केला, बंद नाही केला. हा मी कुकर दुसऱ्या गॅसवर शिफ्ट करते. आता आपण याच्यावरती रसम आपलं करून घेणार आहोत. त्यासाठी मी ही कढई ठेवली आहे. रसमला देखील आपण तुपाचीच फोडणी, सॉरी, रसमला आपण तेलाची फोडणी देणार आहोत, तूप नाही. मी हे तेल यात टाकते. आता रसमसाठी हे जे काही मी घेतलं आहे हा मसाला मी तुम्हाला दाखवते. मोहरी, हिंग, हळद, हे थोडंसं वाळलेलं आलं, मीठ, तिखट आणि सगळ्यात महत्त्वाचं ही रसम पावडर आणि हा वाळलेला माझ्याकडे कढीपत्ता. माझ्याकडे ताजा कढीपत्ता नसल्यामुळे ही गडबड झाली आहे. तर मी आता हे ताट इकडे ठेवते आणि आता आपण रसमकडे वळूया. याचा महत्त्वाचा इन्ग्रेडियंट हा आहे, जो मी चण्याची डाळ भिजत घातली 4-5 तास, कुकरमध्ये ती शिजवली आणि चणा डाळ काढून घेतली, त्याचा मसाला केला आणि आता ही उरली आहे. याच्यामध्ये आपण जे रसम करणार आहोत यात भरपूर पाणी जाणार आहे. आणि ही चण्याची डाळ ज्यावेळेस मी कुकरला लावली त्यावेळेस त्यामध्ये हळद, हिंग, मीठ, 1 चमचा तूप, 1 चमचा तेल टाकून ही डाळ शिजवली. ह्या डाळीचा हा कट मी काढून घेतला. मी हे सकाळी केल्यामुळे हा कट तुम्हाला गरम असा घट्ट दिसतो आहे फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे. आणि मी ही डाळ पण मसाला मिसळून ही डाळ मी इथे ठेवली आहे. आणि ही डाळ माझी तुम्हाला दाखवायची राहिली. ही डाळ घट्ट करून घेतलेली आहे मसाला काढून. आणि त्यासोबतच मी इथं मऊसूत कणिक पण भिजवून घेतली आहे. म्हणजे भात, नंतर DalParatha, भात आणि रसम हा आपला संध्याकाळच्या जेवणाचा मेनू तयार झाला. आता आपलं तेल जे आहे इकडे हे तापलं आहे आणि आता आपण बघू कसं करायचं ते. यामध्ये मी आता मोहरी घालते. मोहरी तडतडू देत, मग त्यामध्ये थोडंसं हिंग, हिंग घातलाय मी. आत्ता मोहरी तडतडायला लागली आहे, त्यात आपण हळद घालतोय. हळद घातल्यानंतर मी थोडीशी रसम पावडर यात घालणार आहे. आणि आता आपण फोडणी घालतोय म्हणून मी हे थोडे टोमॅटो यात घातले. हा पातीचा जो कांदा होता त्याचेच कांदा बारीक बारीक मी चिरलाय, हा मी घालते, कारण आपण व्हेज रसम बनवतोय त्यामुळे याच्यामध्ये व्हेजिटेबल्स टाकणं आवश्यक आहे. थोडेसे मी हे मक्याचे दाणे 2-4 बस. आणि आपण बघा, मी तुम्हाला ही भाजी दाखवली होती, ही सगळी कापलेली भाजी आपण यात टाकतोय. बस, याला आता आपण छान हलवून घेतोय. हे मुख्य म्हणजे शिजलं पाहिजे. सूपमध्ये या भाज्या छान शिजलेल्या पाहिजेत, म्हणून मी याला थोडंसं तेलावर सातळून घेते आहे. याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालणार आहोत, कारण याच्यातसुद्धा मीठ आहे आपल्या कटामध्ये. आणि हे थोडंसं तिखट, बस, जास्त नाही घालायचं. आणि मग हे उकळल्यानंतर आपण त्याच्यामध्ये हे वाळलेल्या आल्याची पावडर घालणार आहोत. आणि माझ्याकडे हा वाळलेला कढीपत्ता जो आहे तो मी याच्यात टाकला. हा तर फोडणीत टाकायला पाहिजे होता, पण तो नंतर टाकल्या गेला, काही हरकत नाही. आपण अजून याच्यात पाणी ओतलं नाही, त्यामुळे तेलामध्ये त्या कढीपत्त्याचा वास चांगला येईल. आता आपण काय करणार आहोत, गॅस मोठा करून याच्यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत आणि हे चांगलं उकळून घेणार आहोत. याच्यावर मी झाकण ठेवते थोडंसं. आपलं हे भाजी उकळली की आपण हा जो कट आहे हा कट आपण त्यात टाकणार आहोत. आणि आपल्याला रसम पातळच हवं आहे, खूप घट्ट नको, त्यामुळे आपण तसंच ते रसम करून घ्यायचं आहे. आपला आता कुकरच्या 2 शिट्ट्या झाल्या, इकडे रसम झाला आहे. त्यानंतर मी तवा ठेवणार आहे आणि सरळ तुम्हाला एक पराठा मी लाटून दाखवणार आहे. आपली रेसिपी तयार झाली. आता हे रसम उकळीस्तोवर थोडा वेळ आपण वाट बघूया. आपलं बघा हे छान याच्या भाज्या शिजल्या आहेत, अगदी व्यवस्थित भाज्या शिजून तयार झालेल्या आहेत. आता आपण हा जो कट आहे हा यामध्ये मिसळणार आहोत. 1 2 3, 3 डाव हा कट मिसळला. बघा याच्यामध्ये आपल्याला बाकीचं काहीही घालायची गरज नाही. आता सगळ्यात महत्त्वाचा आयटम जो होता आपला की रसम आंबट गोड पाहिजे, ती आपण चिंचेची चटणी केलेली आहे ती आपण यामध्ये टाकणार. कारण चिंचगुळाच्या चटणीशिवाय ते रसम आंबट कसं लागेल आणि गोड कसं लागेल, म्हणून हे 1 चमचा चिंचगुळाची चटणी मी या रसममध्ये टाकते आहे. आपला हा व्हेज चणा डाळीच्या कटाचा रसम छानपैकी तयार झाला आहे. त्याची थोडी चव घेत आहे. भाताचा कुकरही बसला त्यामुळे तो पण बंद केला आहे मी. आता मला हे बघू दे, हे असंच असतं पातळ व्हेज रसम. आणि कर्नाटकमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने हे केलं जातं.
वा, अगदी अप्रतिम चव या रसमला आली आहे. पण थोडीशी त्यामध्ये चिंचगुळाची अजून एकदा एक चमचा घालावा लागेल. भाज्या छान शिजलेल्या आहेत आणि थोडंसं पाणी मी वाढवते, कारण थंड झाल्यावर हे घट्ट होईल म्हणून हे थोडंसं पाणी वाढवलं आहे. आता याच्यामध्ये मी हे थोडंसं कांद्याची पात टाकते, ते छान दिसावं म्हणून. आणि रसम थंड झालं की आपण त्याच्यावर जेव्हा डिश सजवू त्यावेळेस आपण छानपैकी हिरवी कोथिंबीर पण घालूया. आपलं हे रसम आता खरोखरच छान झालं आहे, अप्रतिम. थोडीशी रसम पावडर आता ही आपण वरून टाकतोय ना, तर याची खूप छान चव येते, कारण ती तेलात आपण सातळली होती. बघा हे सगळं छान वर आलं आणि आता रसमचा खूप खमंग वास सगळीकडे सुटला आहे. आता ही कढई रसमची मी उचलून ठेवते, कारण आपलं हे शिजलं आहे. आता मी यावर तवा ठेवते आहे आणि आपण छानपैकी मी ही अशी लाटी त्याची तयार करून घेतलेली आहे मसाला भरून. आणि आता ही फक्त मी तुम्हाला भाजून दाखवते तव्यावर. साधाच पराठा मला करायचा आहे, फक्त पराठ्याला मी वरून थोडंसं तूप लावणार आहे. हा पराठा भाजतो आहे, भाजला जातोय तोपर्यंत आपण आपल्या डिशची तयारी करूया, डिश सजवायची. आपण एकच पराठा करणार आहोत, आपला व्हिडिओ लांबायला नको. लोकांची थोडीशी मला अशी कंप्लेंट आहे की तुम्ही फार हळू करता, हे छोटे छोटे पदार्थ तुम्हाला चटकन दाखवता येतात. त्यामुळे आज मी अगदी कणिक भिजवण्यापासून तुम्हाला दाखवलं नाही आणि ही कणिक मी आपल्या पोळ्यांना भिजवतो तशीच भिजवून घेतलेली आहे, मला काही प्रश्नच येत नाही. मग आता दाल का पराठा, चना दाल के कट का रसम आणि आपला जीरा मटर राईस मस्तपैकी तयार झाला. आता हा मी याच्यावर टाकते आणि आता आपण आपल्या याची तयारी करूया. तयारी मी करते पण कुकर बसायचा आहे, त्यामुळे थोडंसं थांबावं लागेल.
हा माझा पराठा आता छानपैकी असा खमंग लालसर तयार झाला आहे. आता गॅस बंद करते आणि आपला भात थंड होस्तोवर आपण वाट बघणार आहोत. बघा, आपलं गरम गरम व्हेज रसम, इथे व्हेज रसम तयार आहे. त्यानंतर हा पराठा तयार आहे आणि कुकरमध्ये माझा हा भात अगदी व्यवस्थित मोकळा छान पण मऊ शिजलेला आहे. आता मी हा भात यामध्ये काढते, कारण याच्यामध्ये आपण वाटाणे पण घातले होते, फ्रोझन हे होते माझे, ते पण घातले होते.
आता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या भातावर मी थोडी कोथिंबीर घालत आहे. त्यानंतर आपल्या या रसमवर मी थोडी कोथिंबीर घालते, छान दिसावं म्हणून. तर आपला हा पावसाळी गरम गरम मेनू अगदी सुंदर तयार झालेला आहे. हा आपला पराठा, दाल का पराठा, चण्याच्या डाळीच्या कटाचं रसम आणि मस्तपैकी जीरा मटार राईस. अगदी खूप सुंदर आपलं जेवण तयार झालेलं आहे. तुम्हाला माझा हा आजचा मेनू कसा वाटला ते मला सांगा, कारण पाऊस बाहेर गरम गरम पडतो आहे, घरामध्ये वस्तू नाही आहेत. आता हे कसं एक अर्ध गाजर उरलं होतं, फ्लावरचा एक एवढसा तुकडा उरला होता, सिमला मिरची मिळालीच नाही, पण माझ्याकडे कॉर्न आणि हिरवे मटर फ्रीजमध्ये होते, त्यामुळे ते मी फ्रोझन घातलं म्हणून तो. आणि एक कांद्याच्या दोन असे स्प्रिंग मला दोन कांदे दिसले ते चिरून मी हा सगळा आजचा प्रकार तयार केलेला आहे. तर तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. आणि माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कॉमेंट्स जरूर जरूर भेजिए. धन्यवाद तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.